जवळची घरातीलच व्यक्ती सतत आपल्याला त्रास देत असेल तर न भांडता कसे उत्तर द्यायचं, त्या व्यक्तीशी कसं चांगलं राहायचं, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, बाहेरच्या व्यक्ती नाही तर घरातीलच लोक आपल्याबरोबर दुश्मनासारखे वागू लागतात. आपण कितीही त्यांच्याशी चांगले वागलो तरी ते आपले अवगुण काढून आपल्याला सतत टॉर्चर करत राहतात. सतत आपल्याला आपण कसे कमी आहोत, आपण कसे मूर्ख आहोत, आपला काहीही उपयोग नाही, अशा कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्याला त्रास देऊ लागतात. अशा वेळेला आपल्याला ना घरात थांबू वाटते ना त्या समोरील व्यक्तीचे तोंड पाहावेसे वाटते. खूप चिडचिड होते, मानसिक त्रास होतो, आपल्या मनाचा ताबा सुटतो, मग घरात वादविवाद सुरू होतात, कलह निर्माण होतात, घरातील वातावरण पूर्णपणे बिघडून जाते, कुटुंबामध्ये फूट पडण्याची शक्यता असते. आपल्या मनावरचा ताबा सुटल्याने बऱ्याच गोष्टी विपरीत घडू शकतात. तर अशा व्यक्तीशी कसे वागणार आहोत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या घरातीलच व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल आणि ती व्यक्ती थोडी देखील समंजस नसेल, ती व्यक्ती मूर्ख असेल तर त्या व्यक्तीला तुमच्या कोणत्याही भावना कळणार नाहीत. तुम्ही कितीही संयम बाळगलात, तुम्ही कोणतीही ट्रिक त्यांना जवळ करण्यासाठी वापरली तर त्या लोकांना काहीच फरक पडणार नाही. त्यामुळे अशा लोकांना केवळ इग्नोर करणे हा एकच मार्ग उरतो. पण प्रत्येक व्यक्ती मूर्ख नसते, म्हणून वाद न घालता घरातील त्रास देणाऱ्या व्यक्तीला कसं हँडल करायचं, न भांडता कसं उत्तर द्यायचं, त्याच प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पहिलीच गोष्ट म्हणजे सहनशीलता ठेवा. बऱ्याच वेळा घरातील व्यक्ती त्रास देऊ लागल्या तर त्यांना हँडल करणं खूप अवघड जातं, कारण आपण आपल्याच व्यक्तीला आपल्यापासून दूर करू शकत नाही, त्यांना आपण इग्नोर करू शकत नाही. तर अशा वेळी वाद न घालता संयम बाळगा, शांत राहा, सहनशीलता ठेवा. नुसता संयम बाळगून काहीही होणार नाही, तर समोरच्या व्यक्तीला आपल्यामुळे का त्रास होत आहे, ती व्यक्ती आपल्याला का त्रास देत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. शांत एकांतात बसा, त्या व्यक्तीच्या ठिकाणी स्वतःला ठेवून बघा की तुमचे असे कोणते गुण आहेत की ते त्या व्यक्तीला खटकत आहेत, असा कोणता प्रॉब्लेम आहे की ज्यामुळे त्या व्यक्तीला तुमच्यामुळे त्रास होत आहे, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. आता मात्र त्या व्यक्तीचे तुम्ही लगेच मन जिंकू शकणार नाही, थोडा वेळ लागेल. नाण्याला दोन बाजू असतात म्हणतात, तसंच काहीतरी स्वतःला न त्रास करता संयम बाळगून त्या व्यक्तीशी मनमोकळेपणाने बोलून घ्या. थोडे शांत राहा, संयमाने बऱ्याच गोष्टी जिंकता येतात. जर समोरील व्यक्ती तुमचं काहीही ऐकत नसेल तर या संयमाने ही वेळ देखील निघून जाईल आणि चांगली वेळ नक्कीच येईल. त्यानंतर श्री स्वामी समर्थ ज्या वेळेला घरामध्ये एकोपा नसेल, घरामध्ये अवदसेचे साम्राज्य पसरले असेल, कुटुंबामधील लोकांमध्ये एकोपा राहिला नसेल, मनमिळाऊपणा राहिला नसेल, संभाषण राहिलं नसेल तर घरातील वातावरण नकोसे वाटायला लागते. त्यातच समोरचा व्यक्ती आपल्याला त्रास देऊ लागला तर मन अस्वस्थ होतं, अशांत होतं, घरामध्ये मन लागत नाही. अशा वेळेला ध्यान करा. हा, आता मी असं म्हणत नाही की श्री स्वामी समर्थ यांचेच ध्यान करा. तुम्हाला कोणत्या देवावर श्रद्धा आहे त्या देवाचे तुम्ही ध्यान करू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. या मंत्रामध्ये खूप ताकद आहे. रोज सकाळी उठल्यानंतर ज्या वेळेला कुटुंबातील लोक घरातच असतात त्यावेळेला मोबाईलवर परमेश्वराचे नामस्मरण सुरू ठेवा. एखादे शांत भजन सुरू ठेवा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप मोबाईलवर सुरू ठेवा. या मंत्राने देखील मन शांत होण्यास अतिशय मदत होते. घरामध्ये सतत परमेश्वराचे नाव कानावर पडल्यावर कितीही व्यक्ती कठोर असली तर त्या व्यक्तीमध्ये बदल नक्की होतो. ज्या व्यक्तीचा तुम्हाला चेहराही बघावासा वाटत नाही, जी व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देते त्या व्यक्तीमध्ये देखील बदल होईल आणि घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होऊन कुटुंबामध्ये एकोपा निर्माण होईल. त्यानंतर माफ करायला शिका. तुमचा राग महत्त्वाचा असेल तर त्या व्यक्तीला कायमचे दूर करा आणि ती व्यक्ती महत्त्वाची असेल तर व्यक्तीवरील राग दूर करा. म्हणजेच त्या व्यक्तीला तुमच्या संयमाच्या आधारे, तुमच्या प्रेमाने माफ करायला शिका. माफ करणे हे मोठ्या मनाचे किंवा समंजसपणाचे लक्षण आहे. आपलीच व्यक्ती आपल्याला त्रास देते याचा अर्थ दोघांमध्ये काहीतरी वादविवाद नक्कीच झालेला असणार. जरा खोलवर विचार करा. त्या व्यक्तीचा काहीतरी गैरसमज देखील झालेला असू शकतो. बरीच नाती गैरसमजामुळे तुटतात आणि याच गैरसमजामुळे व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल. त्या व्यक्तीशी तुम्ही स्पष्टपणे बोलून घ्या की तुम्ही मला का त्रास देता. स्पष्ट वक्तेपणामुळे नात्यांमध्ये गैरसमज निर्माण होत नाही. समोरील व्यक्ती तुम्हाला त्रास देत असून देखील तुम्ही त्याच्या सर्व चुका माफ करून त्याच्याशी नातं ठेवलं तर तुमचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक बनेल. कुटुंबामध्ये तुमचे वर्चस्व टिकून राहील. म्हणून माफ करायला शिका. सकारात्मक वातावरण ठेवा. आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तर त्या व्यक्तीला दूर करणे तर अशक्य असते. त्यामुळे वरील मुद्द्यांमध्ये सांगितल्याप्रमाणे तुमच्या संयमाने, सहनशीलतेने, माफ करण्याच्या सवयीने घरातील वातावरण सकारात्मक होण्यास नक्कीच मदत होणार असते. तुमचे विचार, बोलण्याची पद्धत नेहमी पॉझिटिव्ह ठेवा.
सकारात्मक बोलणं हे अशक्य गोष्टीला शक्य करत असतं. आपण जे बोलतो, आपण जसे वागतो तसेच आपण बनत असतो. आपण सतत निगेटिव्ह बोललो, रडत बसलो तर आपल्या आयुष्यात दररोज काहीतरी वाईटच घडणार. आपण जर रोज चांगले बोललो, समोरील व्यक्तीविषयी नेहमी चांगलेच विचार केले, त्याचे अवगुण न पाहता चांगले गुण पाहिले तर एक ना एक दिवस ती त्रास देणारी व्यक्ती देखील तुम्हाला चांगली वाटू लागेल. घरामध्ये झालेल्या वादामधल्या लहान सहान गोष्टी मनामध्ये ठेवू नका. ज्या त्या वेळेला काही गोष्टी विसरायला शिका. अशा गोष्टी मनात ठेवल्याने आपलं मन अशांत होणार असतं. समोरच्या व्यक्तीला त्याचा काहीही फरक पडत नाही. म्हणून आपण नेहमी पॉझिटिव्ह राहायचं. रोज सकाळी उठल्यानंतर अंतर्मनाला सांगायचं, आज मी चांगली वागणार आणि मला त्रास देणारी व्यक्ती माझ्याशी खूप छान वागत आहे. रात्री झोपताना देखील हीच सूचना मनाला द्यायची. एक दिवस नक्की येईल, ती त्रास देणारी व्यक्ती खरंच तुमच्याशी चांगलं वागू लागेल. थोडे दिवस नक्की करा, स्वतःमध्ये बदल करा. प्रत्येकाला असेच वाटत असते की माझी काहीच चूक नाही, पण असं नसतं. प्रत्येकाच्या वागण्यात काही ना काही चुकीचं असतं. बोलण्यातून काहीतरी चुकीचं बाहेर पडतं किंवा आपला तीव्र सूर, आपली बोलण्याची पद्धत, आपल्या घरातील वर्तणुकीमुळे कदाचित समोरच्या व्यक्तीला त्रास होत असेल आणि ती व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल. तर अशा वेळेला राग शांत करा आणि शांत मनाने एकदा विचार करा, माझ्याकडून अशी कोणती चूक झाली आहे जी समोरच्या व्यक्तीला आवडलेली नाहीये, त्यामुळे ती मला त्रास देते. जर ती चूक तुम्हाला कळली तर ती चूक तुम्ही हळूहळू सुधारण्याचा प्रयत्न करा. जर तुमची काहीही चूक नसेल तर समोरच्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या व्यक्तीला जपायचंच असेल तर स्वतःच्या स्वभावामध्ये बदल करून त्या व्यक्तीच्या स्वभावाशी मिळता जुळता स्वभाव तुमचा करून घ्या. त्या व्यक्तीच्या विचारांशी तुमचे विचार पटतील असे वागा. आपलीच व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तर त्या व्यक्तीच्या वाकड्यात जाण्यात काहीच अर्थ नसतो. त्यामुळे थोडेसे नाटक करा, पण स्वतःमध्ये बदल करून त्या व्यक्तीशी थोडं मिळतं जुळतं घ्या. या ट्रिकमुळे तुमचा खूप मोठा फायदा होईल, तुमचा तणाव दूर होईल, मानसिक समाधान मिळेल. संवाद साधा, समोरच्या व्यक्तीचा त्रास जाणून घ्या. कुटुंबात बऱ्याच वेळा काय होतं, जी आपल्यापेक्षा मोठी लोकं असतात तीच आपल्याला त्रास देत असतात. तर अशा व्यक्तीशी मनमोकळेपणाने बोलून घ्या, संवाद साधा. कित्येक वेळा काय होतं, अशा लोकांच्या आयुष्यामध्ये बऱ्याच घटना वाईट घडलेल्या असतात, त्यामुळे त्यांचा स्वभाव चिडचिडा झालेला असतो किंवा त्यांना समजून घेणारं कोणीच नसतं.
समोरील व्यक्तीला कोणत्या गोष्टीमुळे जास्त त्रास होतो, त्यामुळे ती कुटुंबामध्ये खूप कलह निर्माण करते, तुम्हाला त्रास देते, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. ज्या वेळेला तुम्ही त्या व्यक्तीच्या भावना जाणून घ्याल, ज्या वेळेला तुम्ही त्या व्यक्तीला आवर्जून महत्त्व द्याल, समजून घ्याल, त्यावेळेला ती व्यक्ती किती जरी कठोर असली तरी त्या व्यक्तीला तुमची आपुलकी वाटल्याशिवाय राहणार नाही. कारण संवाद ही एक अशी गोष्ट आहे जी मोठमोठ्या समस्यांना दूर करू शकते. जिथे संवाद नसतो तिथे जास्त समस्या निर्माण होऊन नाती तुटत असतात. असे केल्याने तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तीचा तुमच्याशी बोलून मानसिक त्रास कमी होईल, तुमच्याबद्दल मनातील द्वेष कमी होईल आणि ती व्यक्ती तुमच्याशी चांगलं वागू लागेल. याचा सर्वात मोठा फायदा असा होईल की ती व्यक्ती परत तुम्हाला कधीही त्रास देण्याचा विचार सुद्धा करणार नाही आणि तुमचा मानसिक त्रास आणि तणाव कायमचा दूर होईल. अंतर ठेवा. बघा मित्रमैत्रिणींनो, वरील सर्व गोष्टी करून देखील ती समोरील व्यक्ती तुम्हाला त्रासच देत असेल तर ती व्यक्ती निष्ठुर, कठोर, मूर्ख आहे असे समजून जा. ती व्यक्ती अशी आहे की तिला भावना शब्दच माहीत नाही किंवा त्या व्यक्तीच्या हृदयामध्ये कोणत्याही प्रकारच्या चांगल्या भावनाच नाहीत. अशा व्यक्तीकडून होणारा त्रास बंद करणे खूपच कठीण असते. अशा व्यक्तीला हँडल करण्यासाठी तुम्ही एखाद्या नातेवाईकाचा किंवा दुसऱ्या कोणाची तरी मदत घेऊन त्या व्यक्तीला समजवण्याचा प्रयत्न करा. त्या व्यक्तीच्या जवळच्या व्यक्तीला तुम्ही भेटा आणि तुम्हाला होणारा त्रास स्पष्टपणे सांगा. त्यानंतर जी व्यक्ती तुम्हाला त्रास देते त्या व्यक्तीपासून थोडे लांबच राहा. थोडे दिवस लांब राहिल्याने मनातील राग कमी होईल. हा, आता लांब राहणे पण तिरस्कार करणे नाही. मनामध्ये चांगलेच विचार आणायचे, परिस्थिती चांगली होण्याची वाट पाहणे. समोरच्या व्यक्तीचा त्रास इग्नोर करणं इतकं सोपं नसतं, पण इग्नोर तर करावंच लागणार, कारण भांडण करून वाद घालून मानसिक त्रासच वाढणार आहे, ना की ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करणार आहे. त्यामुळे अशा व्यक्तींपासून लांबच राहा आणि स्वतः एकांतामध्ये स्वतःसाठी जगा, स्वतःचे छंद जोपासा. या गोष्टींमुळे तुम्हाला समोरच्या व्यक्तीकडून होणारा त्रास जास्त जाणवणार नाही. घरातीलच व्यक्ती आहे ना, त्या व्यक्तीला आपण जबरदस्ती आपल्याशी चांगलं वागायला लावू शकत नाही. त्यामुळे सहनशीलता, संयम, ध्यान, परमेश्वराचे नामस्मरण, मोठ्या मनाने क्षमा करणे, संवाद, सकारात्मक विचार या गोष्टींच्या मदतीने समोरच्या व्यक्तीला तुम्ही हँडल करू शकता. आणि या गोष्टींमध्ये इतकी ताकद आहे की या गोष्टी मनाला फक्त शांतताच देऊन जातात. आणि विश्वास ठेवा, तुम्ही ज्या परमेश्वराचे नामस्मरण करता त्या परमेश्वराचे तुमच्यावर लक्ष असणारच. तो परमेश्वर तुमचे काहीही वाईट होऊ देणार नाही. त्यामुळे नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.